हाय हॅलो नमस्कार, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मॅडीज ब्लॉग. तर मंडळी, आम्ही आलेलो आहोत कोंडेश्वर रोडनी सम्राट अशोक बुद्ध विहार बघायला. तर खूप दिवसापासून आमचं जायचं चालू होतं, तर काही वेळच नाही भेटला. तर म्हटलं चला आता सर्वजण फ्री आहे, तर आता जाऊन बघून येऊया. अशा प्रकारे असं खूप पैकी सुंदर असं विहार होतं आणि इथे माझी पिऊ मस्तपैकी खेळत होती. तर तिला म्हटलं व्हिडिओ काढते तुझा, तर ती माझ्याकडेच बघत होती. आणि इथे सगळेजण उभे राहिले होते, कारण की तिथे तिकीट आहे, म्हणजे पर कॅन्डिडेट दहा रुपये अशी तिकीट घेते. तर अशा प्रकारे विहारात आम्ही एंटर झालो. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं परिसर आहे विहाराचा. चला तर आम्ही काय काय करते विहारामध्ये जाऊन आणि काय काय बघितलं तर सर्व माहिती तुमच्यासोबत शेअर करते. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा.
हे आहे एंट्री गेट आणि इथं माझी सर्व फॅमिली आहे.
चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया.
इथं मस्तपैकी माझी पिऊ शूज काढत आहे आणि आमची आई
आम्ही बाहेर बघायला आलो.
हे बघा विहार. आता आम्ही विहारामध्ये जात आहे.
होय होय, नाही नाटक नको करू.
<laughs> आता आम्ही इथे फोटो वगैरे काढले, वंदना वगैरे घेतली आणि बघू शकता अशा प्रकारे इथलं विहार आहे आणि खूप छान आहे. हे बघू शकता, इकडून थोडासा फ्लॅश येत असल्यामुळे व्यवस्थित येत नाहीये. तर मस्त आमचं दर्शन वगैरे झालं. आता आम्ही जाते पुढचं बघायला. मस्तपैकी असा परिसर आहे. इथं मस्त गौतम बुद्धाची मूर्त आहे, प्रतिमा आहे आणि इकडल्या साईडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता खूपच छान प्रकारे आणि असं मस्तपैकी मधात नाही गेट आहे. आता इकडून चालली पिहू बघायला. या झुले परिसर आहे, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही इथं मस्त झुले घेतलेले आहेत सर्वांनी. इथं अशोक सम्राटची प्रतिमा आहे.
रात हो चांगले निघते ना. पिहूचं चालू आहे इकडे एन्जॉय करणं. चलो पिहू चलो.
हाती हाती हाती
हाती किधर है हाथी? ये इधर है हाथी.
चलो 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 आगे चलो.
इथं ये ना फोटो काढायला.
हो
टायगर बाई टायगर. चला इथं फोटो काढायला. ये इथं फोटो काढायला.
इथे किती छान छान अशा प्रतिमा ठेवलेल्या आहे.
ए थांब का थांब, पिऊ पिऊ फोटो फोटो.
वा भंतीजीचे किती मस्त गेलाय म्हणे आहे ना. हे बघू शकता भंतीजी. नन्नी हे कोण आहे ग? नन्नी हे कोण आहे?
बाबू दिसून राहिले, लहान लहान बाबू दिसून राहिले. लवकर जेवण झाले.
पैकी हरिण आहे इथे पण, हरिण आहे छान वालं. आणि इथे मस्त लॉयन हरिण खात आहे.
खूपच छान आहे.
आणि इथे टायगर आहे,
नाही म्हणते.
छान वाला टायगर आहे इथे. आणि मी घसरगुंडी घेतली. आता आम्ही चाललो इकडं बघायला. हे बघा शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे इथे छान वाली. इथं सर्वांची अशी मस्त प्रतिमा आहे. शिवाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मातोश्री रमाबाई, राष्ट्रपिता ज्योतिबा फुले. आणि इथे दोन तीन ठिकाणी तर नावं नाही आहे पण आता इथं मस्तपैकी छानशी भगवान बुद्धाची प्रतिमा आहे आराम करत असताना. आणि हे झाड बघू शकता किती सुंदर असं झाड आहे.
वन टू थ्री पकड. आमचा व्हिडिओ काढा.
इथं मस्तपैकी दोघं बापलेकाचा एन्जॉय चालू आहे.
क्या
डिचक्या आम्ही चाललो आता, बाय पियू. मस्तपैकी आम्ही एन्जॉय केलाय. बघू शकता इथे पण अशी खूप छान अशी प्रतिमा आहे.
इथं बसून फोटो काढ.
डुबा नाही ना. अशा प्रकारे आम्ही इथं विजिट दिली आहे. ते बघू शकता किती सुंदर अशी विजिट दिली आम्ही.